नका दरवाडी देवा तुम्ही सोडा नव बोला.
देवा तुम्ही सोडा नव बोला, देवा तुम्ही सोडा नव बोला.
माईचा हर घडी नका दरवाडी देवा तुम्ही सोडा नव बोला.
देवा तुम्ही सोडा नव बोला, देवा तुम्ही सोडा नव बोला.
माझ्या संग थोडं बोला ना.
रामा हो
माझ्या संग थोडं बोला ना.
रामा हो राघोबा
माझ्या संग थोडं बोला ना.
रामा हो राघोबा.
आता घडला काय गुन्हा तरीचा कुणा जिवारी मान माझ्या घुसले.
जिवारी मान माझ्या घुसले, जिवारी मान माझ्या घुसले.
आता घडला काय गुन्हा तरीचा कुणा जिवारी मान माझ्या घुसले.
जिवारी मान माझ्या घुसले, जिवारी मान माझ्या घुसले.
सांगा रुसून का हो बसले.
रामा हो राघोबा
सांगा रुसून का हो बसले.
रामा हो राघोबा.
सांगा रुसून का हो बसले.
रामा हो राघोबा.
बघा ती म्हाळसाबाई काय म्हणते, अहो देवा माझ्याकडून कोणता गुन्हा घडला बाई, माझ्यावरती सवत आणली बाई.
बाई
तुमचा आयना झाला, तुम्ही झोपीत का तिकडे बडबड करू राहिले, इकडे ऐकू राहिले.
चला.
म्हणून ती म्हाळसाबाई काय म्हणते, हो
काय म्हणते? संस्कृत आहे असताना
11 रुपये दिले देवाच्या नावाला. म्हणून ती म्हाळसाबाई देवाला काय म्हणते, असा माझ्याकडून कोणता गुन्हा घडला बाई?
काय म्हणते? बाई
सवत नाही बाई सुखाची,
वडवर कुकाची.
तुम्ही बडबड करा मग तुमच्या आईने तुम्हाला ऐकू येतील ना. तिथं गप्पा चालू आहे तुमच्या ना आमच्या, आम्ही आईने घेऊन राहिलो, तुम्ही गप्पा मार राहिले, तुम्हाला काय कळणार आहे आमच्या इकडं? खरं आहे का नाही? बरोबर आहे का नाही? तुम्ही गप्पा मारून राहिले ना, मग तुम्हाला आईने कसे ऐकू येईल तिथपर्यंत? म्हणून ती म्हाळसाबाई काय म्हणते,
काय म्हणते?
म्हाळसाबाई म्हणते, सवत नाही बाई सुखाची,
सुखाची,
केवळ बोटभर कुकाची, सवतीचं लुगडं माझ्या वळणीवरती नको देवा,
वडवर कुकाची, नको दिसायला हो देवा.
म्हणून ती म्हाळसाबाई काय म्हणते आणि ती भानुबाई काय म्हणते, मी ओलाडाची तुमची भानू तुम्हा काय म्हणू देवा नका मला सोडू,
देवा नका मला सोडू, देवा
नका मला सोडू. मी ओलाडाची तुमची भानू तुम्हा काय म्हणू देवा नका मला सोडू,
देवा मला नका सोडू, देवा मला नका सोडू.
सांगा कुणाशी नातं जोडू, सांगा देवा कोणाशी नातं जोडू?
रामा हो राघोबा
बघा, ती भानुबाई काय म्हणते? अहो देवा, मी तुमच्या लाडाची, मी तुमची प्रेमाची भानुबाई देवा, मला तुम्हाला सोडून कोण जीव लावणार बाई?
बाई.
देवा, मला सोडू नका बाई.
बाई.
म्हणून ती म्हाळसाबाई काय म्हणते?
काय म्हणते?
अगं ए धनगरणी, माझ्या नवऱ्याचं घर घुसली बाई. म्हणून ती म्हाळसाबाई काय म्हणते? मी ओ लग्नाची म्हाळसा राजा काळाचा रोज बाई हो. अभय भाऊ.
डॉक्टर.
माऊली भाऊ. बोलणं केलं तर अभय डॉक्टरला, अभय.